परंतु या वयात देखील आदरणीय बाबा आढाव यांनी लोकशाही वाचवण्याकरता जे काल आत्मक्लेश आंदोलन केलं उपोषण केलं त्याची दोन संबंध देशात घेतली गेलेली आहे आज महाराष्ट्रातले ज्येष्ठ गांधीवादी विचाराचे आणि समतेच्या विचाराचे फुलेंच्या विचाराचे आदरणीय बाबा आढावा वतीन आणि काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी आलेले आहे माझ्या समावेत शिंदे आहेत ज्येष्ठ नेते मोहन जोशी आहेत या ठिकाणी जे निकाल लागलेले आहेत ते इतके अनपेक्षित होते की त्याबद्दल अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे टिप्पणी आलेली आहे चर्चा झालेली आहे आणि हे आता माझ्यासारखे मी जवळजवळ सात सार्वत्रिक सा, निवडणुका लढलेलो आहे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या हवा असली लाट असली तर एक राजकीय कार्यकर्त्यांना अंदाज येतो की बरोबर नाहीये उलट्या दिशेने आवाज झालेली आहे चार पाच महिने झाले लोकसभा निवडणुकीमध्ये या राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीला पासष्ट टक्के जागा लोकसभेच्या जागा दिल्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा म्हणजे जवळजवळ दोन तृतीयांश जागा मिळाल्या आणि महायुतीला एक अतिशय दहा वर्षाच्या कारकिर्दीवर त्यांनी एक नकारात्मक शिक्कामोर्तब केलं त्यांच्या प्रगती पुस्तकावर फिलेम फेल म्हणून शिक्का मारला पस्तीस टक्के फक्त मदत पस्तीस टक्के जागा मिळाल्या आता चार साडेचार महिन्याच्या कालावधीमध्ये एवढा इतका मोठा बदल होईल हे असं काही कुठं आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये कुठं आपल्याला दिसत नाही एक मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अंदाज येतो जे लोक निवडणूक लढवतात त्यांना माहिती असत कि काही ते चुकतंय वगैरे प्रत्येकाला पूर्ण आत्मविश्वास होता की इथं महाराष्ट्रामध्ये दहा वर्षानंतर सत्ता बदल होणार आहे महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न संविधानाला झालेला धोका निर्माण पक्षांतरांच्या मुळे पन्नास पन्नास खोकी घेऊन जो विषय झाला महाराष्ट्रामध्ये तिथे काहीच परिणाम झाला नाही आणि ज्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीच्या विरोधी मतदान केलं तेच लोक तीन चार महिन्यामध्ये इतके उलट मतदान करतील याला विश्वास बसणं अवघड आहे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे काही मुद्दे घेऊन आम्ही जाणार आहोत असं आज यामध्ये स्पष्ट म्हणणं आहे की निवडणूक आयोग ही एक घटनात्मक स्वायत्त संस्था आहे आणि या देशामध्ये मुक्त वातावरणामध्ये फ्री अँड फेअर निवडणुका घेण्याची त्यांची सार्वत्रिक जबाबदारी आहे पण या वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा नरेंद्र मोदींनी निवडणूक आयुक्त निवडायचा कायदाच बदलला आणि ते स्वायत्त निवडणूक आयुक्त निवडू निवडले जावे त्याकरता सरन्यायाधीश विरोधी पक्ष नेते आणि पंतप्रधान ने यांची जी समी होती ती बदलली आणि सत्ताधारी पक्षाचे दोन मंत्री पंतप्रधान आणि एक मंत्री म्हणजे पंतप्रधान आणि अमित शहा हे दोघांच्याच विचारानं निवडणूक आयुक्त निवडले जातील असा संसदेमध्ये कायदा पास करून घेतला आणि त्या कायद्याच्या अनुसार हे नवीन निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोग निवडला गेला त्यावेळेलाच आम्हाला सर्वांना शंका होती की या निवडणुका काही मुक्त वातावरणात फ्री अँड फेअर वातावरण होणार नाहीत आणि संबंध निवडणुकीच्या कार्यकाळात पाहिलं तर पैशाचा वापर सत्तेचा गैरवापर ही भाषणं नरेंद्र मोदींनी केली त्याच्यापेक्षा कमी तीव्रतेची भाषणं जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती त्यांना पाच सहा वर्षाकरता निलंबित केलं गेलं होत भडके भाषण योगी आदित्यनाथचे असतील नरेंद्र मोदींचे असतील आणि निवडणूक आयोग अगदी संतपणे काहीच झालेलंच नाही आणि आपला काही विषयच नाही अशा प्रकारे काम करत होता त्यामुळे या निवडणुकीच्या स्वायत्ततेबद्दल फ्री अँड फेअर असल्याबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड मोठा एक शंका निर्माण झालेली आहे अनेकांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत मला वाटतं की आज निवडणूक आयोगाची आणि सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे की या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास असला पाहिजे आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने मागणी केलेली अनेकांनी मागणी केली की के के पुन्हा आपण पेपर बॅलेटकडे गेलं पाहिजे आणि ही निवडणूक तर झालेली आहे पण अजूनही या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे काही पेट्या तपासायची परवानगी आहे पण त्यामध्ये मला वाटतं त्यातून काही निष्पन्न होणार नाही कारण माझ्या माहितीप्रमाणे ज्या पेट्या निवडल्या जातील त्यातले सगळे इलेक्ट्रॉनिकचा डेटा पुसला जाईल म्हणजे पुरावा सगळा नष्ट केला जाईल आणि नंतर त्यात म्हणजे मॉक पोल घेऊन मग ते मशीनमध्ये काही खराबी आहे की पाहिलं जाईल त्यामुळे जर काही लबाडी केली असेल तर ती पकडली जाणार म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक होत गेलेली आहे या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजे आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भेट का घाबरते सरकार काय लपवायचं आहे का तर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि व्हीव्हीपॅटचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाहीये पण आज सरकार ज्याप्रमाणे याला नकार देते फक्त पाचच पेट्या मोजू वगैरे करते त्यामुळे आणखी तो, तो संशय बळावला जातो अनेक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स वगैरे यामध्ये त्यांची वेगवेगळी मतं आहेत काही लोकांनी मतंही प्रकट केलेत की ईव्हीएम कसं मॅनेज करता येतं मला वाटतं की आज आ, जी जाहीरपणे मागणी आहे की इलेक्ट्रिक निवडणूक आयोगानं दहा वीस पंचवीस पेट्या ईव्हीएम आणि सर्व व्हीव्हीपॅटचे मशीन्स हे करता दिले पाहिजेत आणि आम्ही सगळे मिळून एक आंतरराष्ट्रीय ज्युरी तयार करू भारतातली असेल किंवा काँग्रेस पक्षाचे किंवा कुठल्या पक्षाचे असं नव्हे तर आंतरराष्ट्रीय मान्यताप्रत जे भारतीय आहेत आंतरराष्ट्रीय भारतीय नसले तरी कारण भारताच्या लोकशाहीमध्ये सगळ्या जगाचा इंटरेस्ट आहे हा सर्वात मोठी लोकसंख्या असलेला आपला देश आहे आणि या देशाची लोकशाही ही मजबूत झाली पाहिजे असं प्रत्येक देशाच्या नागरिकाला वाटतं जगातल्या नागरिकांना वाटतं आणि त्यामुळं भारताची लोकशाही ह्या फक्त भारतीयांचा विषय राहिलेला नाही सगळ्या जगाच्या इकडे लक्ष चाललेलं की खरंच इथं पारदर्शकपणे निवडणुका झाल्यात का नाही त्यामुळं माझ्या दोन मागण्या आहेत की एक तर तुम्ही ही निवडणूक जर खरंच पारदर्शकपणे झाली असं दाखवायचं असेल शंभर टक्के व्हीव्हीपॅट मोजा काही वेळ लागेल थोडा खर्च येईल काही बिघडत नाही आणि दुसरं एक वीस मशीन अजूनपर्यंत कधीही विरोधी पक्षाच्या लोकांना मशीन हातात कोणी दिलं गेलं नाही नुसतं मशीन हातात म्हणून चालणार नाही त्याचं इलेक्ट्रॉनिक सर्किट मिळालं पाहिजे त्याची जी मेन कम्प्युटर चिप आहे त्यामध्ये जो सोर्स कोड आहे तो सोर्स कोड जाहीर केला पाहिजे आणि तो सोर्स कोड मध्ये काही वम किंवा काही गुप्त कोड लिहिलाय का की ज्यातून काही बाहेरून निवडणुकीचे निकाल बदलता येतील याची खात्री झाल्याशिवाय आंतरराष्ट्रीय ज्योरीकडून झाल्याशिवाय आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक जर इलेक्ट्रॉनिक कमी बॅलेट पेपरची व्यवस्था एक्सेप्ट करा कारण आज या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर टक्के हा जनतेचा विश्वास असला पाहिजे जो आज नाहीये त्याच्या विरोधात बाबांनी जे आंदोलन केलं त्यांना सर्व महाराष्ट्राची जनता साधुवाद देते धन्यवाद देते त्या वयात सुद्धा त्याने लोकशाही आणि वातावरण निर्माण लोकशाही पद्धतीनं आज देश देशाची वाटचाल चालवी त्याकरता एक अत्यंत आत्मक्लेश आंदोलन आत्मक्शपोषण केलेलं आहे त्यांना माझ्या पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं आणि तसं बघितलं तर सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेने बाबांच्या मागे उभं राहून या व्यवस्थेमध्ये सगळ्या लोकांचा विश्वास कसा संपादन होईल ही व्यवस्था पारदर्शक कशी असेल याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागतील आम्ही याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून बाबांच्या बरोबर अवस्थेत सांगायला मिळाले धन्यवाद तुम्हाला तुमा काँग्रेसला एकत्र सगळ्या विरोधी पक्षांना निवडणूक आयोगाने बोलू तुमच्याकडे काय पुरावे असतील तर या दृश्यासाठी निवडणूक आयोगाने सांगितलं याबाबत काही शिष्टमंडळ ठरलंय आणि काही पुरावे टेक्निकल दृश्य तुम्ही जाऊन निवडणूक आयोगाला देणार आहे का कारण पुरावे नसतील तर तिथं जाऊन फायदा काही करणार पुरावा मिळणं शक्य नाहीये आहे जो जर मशीनमध्ये जर टॅम्परिंग केलं असेल मशीनमध्ये जर काय असेल तर मशीन हातात मिळालं पाहिजे संकेत काढलं पाहिजे तर सोर्स सोडस्फोट मिळालं पाहिजे आणि तो तज्ञांनी तपासला पाहिजे ते केलं नाही लांबून मशीनकडे बघून आम्ही काय पुरावा देणार आहे आता आमच्याकडे एम्पेरिकल पुरावा आहे म्हणजे प्रत्येक मतदार जे काही झालेलं आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं पाहिलं तर त्यांनी लोकसभेला दहा जागा लढण्यासाठी आठ निवडून आले आता पंच्याऐंशी पेक्षा त्यांच्या फक्त दहा जागा येतात म्हणजे इतका महाराष्ट्रामध्ये बदल झाला तुम्ही तरी पाहिलाय का त्यामुळे पुरावा मागणं हे सगळं फ्रॉड आहे माझं मागणं स्पष्ट मागणं आहे तर पार्टी काय भूमिका घेईल मला माहिती नाही मी अजून चर्चा नाही केलेली योग्य हो ती भूमिका घेईल पण माझी साधी भूमिका आहे आज व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्यात छापून तिथे बाकीमध्ये पडलेले तुम्ही सगळ्या बोलला ना काय थोडा खर्च येईल काय बिघडलं तुम्हाला लोकांचा विश्वास तरी बसेल इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मध्ये जे आकडा निघाला तोच आकडा आज व्हीव्हीपॅट मध्ये कागदावर छापलेला आहे हे तुम्हाला न करायला का कशाची भीती आहे तुम्हाला काय लपवायचं तुम्हाला दुसरी माझी मागणी आहे की तुम्ही आंतरराष्ट्रीय ज्युरी आम्ही तयार करतो तुम्ही निवडा माणसं ते दहा एक मशीन त्यांना आणि त्यांना सर्किट द्या तपासूक त्याने सिक्कामोर्तब करून यामध्ये काही फ्रॉड नाही काही वर्म त्याला म्हणतात ते सॉफ्टवेअर लँग्वेज मध्ये असं काहीतरी छुप सॉफ्टवेअर नाही की त्यातून बाहेरून एखादा कोड पाठवला की त्यातून सगळे बदल निवडणूक आयोगाच्या समोर काहीतरी ठोस पाहिजे आम्ही निवडणूक आयोगाकडे मागणी केली तो आमचा हक्क आहे निवडणूक आयोगाने आम्हाला बोलवलंय आता बोलून काय करणार मला समजत नाही कारण जोपर्यंत मशीनची तपासणी पूर्वपणे तज्ज्ञांच्याकडून होत नाही आणि त्यामध्ये काही लपवलेला सॉफ्टवेअर नाहीये त्याचा विश्वास कसा बसतात निवडणूक आयोगाची जबाबदारी की त्याने मला पटवून दिलं पाहिजे बाबा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून दुसरं जे माझं मागणं आहे तुम्ही सगळ्या पीव्हीएफ चिठ्ठा तपास बोलात त्यात काय अडचण आहे ते करता येईल आता काय निकाल तर लागलेलं आहे त्या दोन तीन दिवसात मुख्यमंत्री कोणतरी तिथं बसतील गुणशीवर मग तुम्हाला विश्वास संपादन करण्याला सगळ्या चिठ्ठ्या मोजून निवडणूक आयोगाला आपल्या प्रक्रिया ही पारदर्शक आहे दाखवायला काय अर्थ का दाखवत नाही असं वाटतं तर तुम्ही त्याचं उत्तर तुम्हाला सार्थ उत्तर आहे काहीतरी लपवायचं आहेच उत्तर आहे शेवटच्या दोन तासाचं नेमकं गणित काय नाही शेवटच्या दोन तासाचं गणिताचं मला तो विषय समजलेला नाही किंवा मला जो समजलं त्यापतून मला वाटतं की तो एवढा महत्वाचा विषय नाही असं शेवटच्या चे। दोन तासात मतदानाचा ता आकडा का वाढला असं शंका आमच्या पक्षाने केली आहे पण मला तो विषय मला माहिती नाही एक त्याला धरून असं आहे ना जर सात टक्के जरी मतदान म्हटलं ना जी आकडेवारी वाढली आहे उद्धव ठाकरेंनी आणि तुमच्या पक्षानं देखील तो मुद्दा उचललाय की सगळ्या बूथ वरती एक पेक्षा जास्त मतदार शेवटच्या दोन तासात पोहोचले पाहिजे हे गणित कसं जुळेल की ह्या विषय मी चर्चा केलेला आहे त्यामध्ये मी तर काही खासगी लोकांशी बोलतो काय विषय तर पक्षाने काय भूमिका घेतलेली आहे मला त्याची काय भूमिका घेतली मला जाणून मी जे उपोषण केलंय के मुद्दाम पण मी उपोषण केलंय त्यामध्ये हा मुद्दा मी सांगितलेला आहे की तुम्ही पत्रकार आहात मी बावन्न सालापासून निवडणुका पाहत आलेलो आहे या वेळेला जो पैशाचा अत्यंत वापर केला गेला एवढा मी कधी पाहिला आहे खाजगी पाहत असेल ऐकत असेल मी पण शासकीय पैशांचा एवढा बापुग्र होणं आणि आईन वेळेला भाऊ भेटेचं नाटक होणं आणि त्याचं कौतुक करणं काही त्या सगळं चालणं मला हे अजिब वाटत त्यापेक्षाही दुसरा अतिशय मुद्दा जो अजूनही पत्रकार सगळे गप्प काचा का, भेटायला का याच्यावर बोलायला तयार नाहीये या निवडणुका आणि अमेरिकेच्या कोर्टामध्ये अदानी जे पकड वाढून काढलं पकड वाढून काढलं त्यानंतर एकदम सगळं पलट एकदम बदल इकडे ते आले धावत पळत आले काय करत की कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या विरोधात इथलं मतदान जाऊ नये उलट इथं सूर बदलायला सुरुवात झाली की देशी भांडवलदारांना संरक्षण देण्याचं काम केलं गेलं पाहिजे हा आता आजही पत्रकारांच्या आलेले आहे पवारराव दोन्हीकडे आले तिकडे त्याच्यात पाहिलं असेल तर ही गोष्ट माझ्या पिढीला जास्त निवडणुकीतला तांत्रिक दोष वगैरे हा माझ्या रक्षी त्या प्रश्नाच्या म्युन्सिपिटीच्या निवडणुकीत सुद्धा असं होतं की शेवटच्या कसाला लोक घेतात का पैशाची वाट बघत असलेले लोक आहेत ते जर थांबतात ते काय हा याला फार मोठं काही आहे असं नव्हे प्रश्न असा आहे की हस्तक्षेप झाला किती एकदम ते आले एकदम बदललं सगळं चित्र आणि त्याच्यापेक्षा पंतप्रधान परदेशात असताना तो निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर ते तिकडून जाहीर करतात की आमचा पाठी माधाडी आता हे कसं काय खडतं आणि तेच पंतप्रधान पार्लमेंटमध्ये शब्द त्याच्यावर बोलू देत नाहीये तुम्ही लोकसभेत होतात आवाज कोणत्या विषयाच्या व्यक्ती ते ठरवणार का मग तुम्हाला पत्रकारांना मी विचारेन तुम्ही इतके दोन यांना विचारताय तुमचं तुमच्याशी ते बोलायच तयार नाहीयेत आणि याच्याबद्दल वर्षी सगळी केली तर निवडणूक जाऊ द्यात पण तुम्हाला तुम्हा तुम्ही का कापू बसायला आहात तुम आपल्याला जो घटनेने हक्क दिलेला आहे की मी या देशाचा नागरिक आहे मला मला सगळं कळलं पाहिजे काय ते कळलं पाहिजे आता सुद्धा एक गॉसिपिंग ह्याचं आहे की ते कसं लिस्ट करत आता ठीक आहे अभे मी म्हणतो ठीक आहे मुद्दा तू माझ्याशी दोय जर असला तरी माझं म्हणणं विरोधी पक्षाची जबाब घ्यायला मी कबूल करतो पण मी गेलो नाही मत होताना माझं वय असताना मला दिसतो तुम्हाला माहिती आहे ते अंधारामध्ये माझ्या बायको मला सांगितव तुमचा असा हात का मोठा हासाना हात करू का बोट पुढं करा का दुसरी बोट दुसरीकडे लागली तर वेगळं होण्याचा धोका आहे तांत्रिक बाब सारी तांत्रिक बाब आहे की मी मला ते नंबर एकला द्यायचं एक मला चार द्यायचंय पण मला ते करत असताना माझं इकडे तिकडे बोट झालं इकडे तिकडे बोट झालं तरी माझत अतिशय दोष आहे त्यातला साधा दोष आहे त्यातलं तुम्ही मतदान केलं तुम्हालाही माहिती आहे काय असेल आणि तुमच्याविषयी म्हातारे माणसाची काय तुम्हाला माहिती असेल तर ठीक आहे त्याचं तुम्ही म्हणते कृती पक्षाची तरी केली पाहिजे अगदी बरोबर आहे माझ्याबद्दल पण माझं म्हणणं आहे की ते करण्यासाठी तुम्ही तुम्ही नका ग्रैसांच्याकडे द्यायचे काम त्यासाठी सरकारने उभयचा अंतर देऊन एखाद्या आयोगाकडे ते द्यावं आणि त्या आयोगाने आयोगाची समोर विचारायला तयार ते न करता सरकारसाठी नडका करणार निवडणूक आयोगाला कुंडवून ठेवणार आणि नंतर आम्हाला सांगा तुम्ही अनुभव बोला म्हणजे काय निर्णय राहणार नाही हे अरुण निवडून होणार नाही तेव्हा त्या बोट्याच्या बद्दल माझं म्हणणार मला मुद्दामेला सांगायचं की हे स्वतः अशा तऱ्हेचा परकीय हस्तक्षेप कधी झाला आणि आता झाला असताना त्यामधून इथली पत्रकारिता स्वतः आता आज सुरू लागले देशी पाठिंबा द्या पण देशी भांडवजारांनी स्वतःच्या पहिल्याशे इथल्या लोकशाहीचा गळा घोटा तरी चालेल हे अजब आहे तंत्र इथे लोकशाही घेऊन ते ठेवून सगळं करायचे पण असं सरळ लिहिलंय की देशी झालं ना हे करा किती हे करतात ते त्याचं काय करत अरे वा पण मग देशी भांडवांनी किती शोषण केलं ते चालेल की त्याच्या नंतर नाव ठेवून मी ज्या वर्गामध्ये काम करतो आयुष्यभर तुम्ही भाऊबीड भाऊबीडची गोष्ट बोलता माताऱ्यांना पेन्शन का देत नाही यांच्या यांच्या काही हे पी मोर्चामध्ये असताना दिन असताना यांना विषया आम्ही तेच काय अरुणा रॉय आम्ही सगळे गेले असताना आम्ही काय सांगत होतो बोल इथून बाई मोर्चा घेऊन गेलो कडे कशासाठी पेन्शन मिळालं पाहिजे प्रत्येकाला आणि कामगार म्हणून मला कार्ड मिळालं पाहिजे मी त्याच्यात शेतम फोनकड असेल पण मला माझं उतरवाय जाता आलं पाहिजे उतरवायची तुम्ही काय किंमत के केली पासष्ट वर्षातल्या बाईला काही दिलं नाही द्यावा असं मी म्हणत नाही पण आताही होतं काय केलं मतांचा स्वार्थ ठेवून तुम्ही सगळं केलं तुम्ही लोकांना हक्क द्यायसाठी नाही केलं लोकांचे उपकार उपकार त्याची भावना तुम्ही दाखवता ही संतापाची गोष्ट आहे तुम्ही मत विचारणार पासष्ट पुढच्या बाईला काहीही नाही त्याला पेन्शनची गरज आहे त्या पेन्शन बद्दल शब्द हे साक्षीदार आहेत आम्ही दिल्लीमध्ये होणार आहोत आणि आम्ही सगळी मंडळी जाऊ दात उदून विचारणार तेवढी हराकरी करावं इथून पायी मोर्चे घेऊन गेलो ना आम्ही की या देशातल्या माणसांना मताचा मताचा अधिकार आहे पण पद कुठे मत आहे पण ना। पत नाही ना ती पद द्यायची असेल तर आम्हाला कामगार म्हणून आम्हाला वर्कर म्हणून जे असेल तर आम्हाला सर्टिफिकेट द्या दाखले द्या काय द्या करा आणि त्यासाठी काय संरक्षण द्या आणि आम्हाला म्हातारपणी पेन्शन द्या पेन्शन कॉन्ट्रीब्युटन द्यायची कसरत द्यायची या वादातच ते गेलं आणि आता तुम्ही जीवाच्या निमित्ताने करता तो हा हाय आहे माझं म्हणणं आहे त्याचा माझ्या माझ्यासारख्या पिढीला अत्यंत संताप सरकार असं उपयोग उपकारकर्त्याची भावनेनं कसं काय जेणे जनतेच्या सेवक असल्याच्या भावनेने ऐवजी काहीतरी आम्ही उपकार तुमच्यावर करतो ना डव डवू दाखवणं हे अत्यंत निषेधारे बाब असतात माझं म्हणणं किंवा भद्रसाच्या बद्दल मला सांगायचे तुमच्याशी पंतप्रधान बोलत नाहीयेत पण आपण म्हणजे पार्लमेंटचा त्या नेता आता ते सांगतील त्या हुशार चर्चा होणार नाही तर ते हजर देखील राहणार नाहीत परवा करत नाही त्याने काय परिस्थिती विचार पंतप्रधान हजर राहत नाहीत तेव्हा मी काय सांगतोय माझ्या केच्या माणसाला वाटतं राजा हो रात्र वेळ जायची राहा हा माझ्या अंतकरणला सुकार आहे म्हणून मी बसतो वसान आता तुम्ही मला सांगायला आला माझं भाई लक्षात घेऊन पण मी उलट म्हणे दे या देशातल्या ज्या पक्षांचा लोकशाही विश्वास आहे त्याने केवळ आता ह्या सरकारच्या वादव लढ्यात जाऊ नये याला घालवण्यासाठी काय करायचं ते फक्त त्या मतदानाच्या पेढेपुरतं नाहीये जे तत्वज्ञान घेऊन हा पक्ष राज्यावर आलेला आहे त्या तत्वज्ञानाचं काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काय म्हणणं आहे एक नेता एक पक्ष आवाज नाही जरूरच नाही विरोधी पक्षांची कल्याणकारी राज्यामध्ये सरकार जेवढं सरकार सारे करते तेवढं सार बाकीचं बोलायचं आणि आमचे पंतप्रधान त्यालाच जिडत बसतात देवानीच त्याला पाठवलेलं जातात त्याला काय करायचं असू द्या मी विशेषात काल बघाबद्दल त्याचं काही मत म्हणणार तेव्हा मी मला उलट वाटत हे तात्पुरते प्रश्न तर हे आहेतच पण मूलभूत प्रश्न आहे की जो या देशाच्या जडणघडणीचा आराखडा आम्ही तो अजेंडा नाही हिंदू मुस्लिम का हिंदुत्व आता प्रश्न काढायचा आणि हिंदुत्व सुद्धा कसं हिंदु मुसलमान देशाचाच काढलं पाहिजे ते तुमचं काय म्हणतात ना काय बचेंगे तो का असे अनेक पात्र मी जेव्हा बसवतो आता अनेक प्रश्न लोक मांडायला लागले मूलभूत प्रश्न मांडायला लागले मुद्दा एक आहे या देशाच्या घटनेमध्ये आम्ही जो ढाच्या ठरवला भविष्याची वाट ठरवली ती वाट त्यांना बसवायची आहे हा महत्वाचा मुद्दा पण आहे घटनेचा आत्मही लोकशाही आहे लोकशाहीचा आता अक्षरशः मोडदा पाडलेला आहे पैशाचा वापर असो किंवा जे काही सरकारी सत्तेचा दुरुपयोग असो तर लोकशाहीच राहिली नाही तर मग घटनेला काय अर्थ आहे पण घटनेचा त्याचा आत्मा जर निघून गेला आणि आता ही लोकशाही ह्याला म्हणायचं का ज्याप्रमाणे पैशाचा वापर केल्याचा उल्लेख बाबांनी केला तर मी स्वतः पाहिलेला निवडणुकीमध्ये किंवा सत्तेचा गैरवापर केला पैसे अक्षरशः पोलिसांच्या पोचवले गेले सगळ्या सत्तेचा गैरवापर केला संविधान वाचवण्याकरता आंदोलन एक संविधानाचा आत्माच संपला फक्त ढाचा राहिले आणि मग निवडणूक का आयोगासारखे कायदे बदलून तुम्ही सगळे वन सायडेड निवडणूक आयुक्त नेमणार आणि त्याच्याकडून पाहिजे ते करून घेणार याला अत्यंत तीव्र निषेध आमचा आहे पण जन जनआंदोलन तर उभं राहिलं नाही असं तर रेडून नेतील आणि तुझ्यामध्ये पत्रकार बंधू पण आता विश्लेषण करायला लागले की इथं असं झालं तिथं याच्यामुळे झालं त्याच्यामुळे झालं मूलभूत जर इलेक्ट्रॉनिक बशीसमध्ये काही जर विश्वास नसेल लोकांचा मला वाटतं ला की निवडणूक आयोगाची प्राथमिक जबाबदारी आहे की ती निवडणूक प्रक्रिया बदलली पाहिजे ज्या प्रक्रियेमध्ये लोकांचा विश्वास आहे ती प्रक्रिया आम्हाला तणून निवडणुका घेतल्या पाहिजे अन्यथा आमचं समाधान करा ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आमची नाही किंवा आम्हाला तिथं बोलणार आणि लांबून दाखवणार की इथं तुम्ही बघा यात काही दोष आहे का पुरावा द्या कसा पुरावा द्या इलेक्ट्रॉनिक मशीन आहे कागदाचं कसं असतं की तुम्ही दहा दहा वर्ष ते कागदाच्या पिढे ठेवू शकता पुरावा बदलता येत नाही ते एक बटन दाबले की सगळा डेटा इरेज होऊ शकतो बदलता येऊ शकतो डेटा त्यामुळे आमचा विश्वास राहिलेला नाही प्रक्रियेवर आज सर्व तज्ज्ञ महाराष्ट्रातले जे विश्लेषक आहेत इम्पेरिकल डेटा सांगतो शक्य नाहीये फार मोठ्या प्रमाणात मत इकडचे तिकडे गेल्या तर का एक आभास होतोय उमेदवारांनी पैसे खेळ मत मोजणीसाठी पण त्याच्यात सांगितलं असं की कोर्टाचा आदेश बसतोय पण अशा सगळ्या परिस्थितीत त्यातही पाच टक्के व्हीव्हीपॅट तुम्हाला बोलायला देणार आहे आहेत सगळी प्रक्रिया लांबत जाणार आणि उमेदवार पैसे भरत आहेत खरेदी पण जेव्हा व्हीपॅट बोलते जाणार नाही सांगितलं जातो माझ्या माहितीप्रमाणे व्हीव्हीपॅट बोलणार नाहीत ते डेटा पुसून टाकणार आहेत म्हणजे पुरावा नष्ट करणार आहेत आणि त्यानंतर मॉक पोल घेणार आहे पन्नास मध्ये टाकली किती बरोबर ये काही बेगाड नाहीये त्यांनी काय समाधानचं होणार नाही व्हीपॅट ही मोजले मागणी टक्के पाच टक्के नाही शंभर टक्के मोजायला प्रक्रियेमध्ये विश्वास निर्माण करायचा एकदा विश्वास निर्माण झाला तर सगळे मान्य करतील मतमोजणी नाही गेली तर ठोस काहीच या सगळ्यातून निघणार नाही मग दुसरं ऑप्शन काय मला वाटत नाही की निघेल कारण आमच्याकडे हातात व्हीव्हीपॅट नाहीये सर्किट नाहीये सोर्स कोड नाहीये चिप्स नाही आहेत त्या चिप इस्रायल तयार झाल्या आहेत का जे मध्ये झालं ते मला माहिती नाही आणि इस्रायल आणि बोलीनच काय नाते आपल्याला सगळ्यांना माहिती हम त्यामुळे आमचा प्रक्रियेवर विश्वास नाही येतो तुमची जबाबदारी आम्हाला जनतेला विश्वास निर्माण बहुमत असताना राज्यात अजून सरकार आठवड्यापासून तयार ते आंतरविरोध त्यांचा आहे मी त्याशी माझ्या मी आभाराचं पत्रकार परिषद बोललो होतो की दोन हजार एकोणीसला ला जसं भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने उद्धव ठाकरेंना फसवलं तस ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली त्याला फसवून फसवू यायची माझी अपेक्षा आहे पण ते आता झालेच म्हणाले माझ्या नेतृत्वात शंभरच्या वरती काँग्रेसच्या जागा गेल्या होत्या शंभरच्या वरती कधी मला माहिती शंभरच्या वरती नव्हती तुमच्या नेतृत्व पन्नास ते साठ आणि आता ते वीस नाही असं नाही आमच्या नेतृत्वा जागा कमी झाल्या कारण मी जेव्हा नेतृत्व केलं तेव्हा चौदाची मोदींची लाट होती आणि करावी लागेल बाळासाहेब थोडा थो होते त्यांनाही थोड्या मिळाल्या त्यापेक्षाही कमी आता जागा झाली आणि लोकसभा निवडणुकीनंतर सगळ्या निकालानंतर आता हा विषय नाही ते बोलणार नाही परंतु या ऐकलं सरकार मस्तवाल बनलंय त्याला कारण विरोधी पक्षांचं दौरवल्य आणि हे दौरवल्य जर झडकून टाकलं गेलं नाही तर त्यांच्याकडे उरट शिस्तबद्ध संघटना ते घरोघर जात होते सगळे काय होत होते तेव्हा चौकशांचं न्याय द्याय न्याय न्यायालयात चौकशीचं निवडणूक आयोगाचं वगैरे ह्या कुठल्याही चालत ते चालतील त्या चाललाच पाहिजे पण त्याचबरोबर जर हे दौर्व्य विरोधकांचं जर कमी केलं तर ते आणखी करणार महाराष्ट्राचे आज उपमुख्यमंत्री म्हणतात माझ्या आयुष्यात जर कोणता पराक्रम विकलेला असेल तो दोन अखिल भारतीय पक्ष मी फोडून दाखव स्वतः बोलले आणि ते कसे राज्य राज्य उचलून टाकलीस कम्प्लीट त्यात आणि कुटुंबा स्टँड तुझ अनुर्तवत्र सुद्धा पैसे आणले होते एवढे सर माझी नेली कशी आहे सुरते तिकडून गोव्याला कशी नेली इकडून इकडे कशी आणली त्यांना संबंध त्यांना सांभाळलं त्यांना काय काय दिलं परत मी मुद्द्यावर येतोय परकीय हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे इकडे जो अजूनही दुर्लक्ष होत आहे परकीय आपले भांडवलदार बोंदरा माटेशी घालणं हे अतिशय धोकादायक आहे लक्षात ठेवलं एवढंच भांडवडलं आहे तेव्हा हा झालेला त्यात आता रोज आपण एकमेकाला ऐकवणं करणं बरं नाही हे आंदोलन पुढं न्यायचं असेल तर ते माझ्यासारख्या त्या माणसाची जबाबदारी नाहीये माझं वय आणि हे सगळं लक्षलेलं पण एवढंच दिसत आहे की मी स्वस्थ नाही बसता मी माझ्या बरोबर जी ते म्हणजे आमची दाखल मी स्वस्थ बसणार नाही खरगे यांच्या नेतृत्वाची बैठक झाली निवडणुकीनंतर त्यानंतर त्यांचे प्रमुख मुद्दा असं उपस्थित की अंतर्गत आहे आपल्या जागा कमी झाल्या त्याबद्दल काय विचार केला काल परवा मला वाटतं काँग्रेस वर्किंग कमिटीची प्रदीर्घ बैठक झाली त्यातून नंतर वक्तव्य दिलं होतं काही चर्चा झाली मला माहिती नाही वर्तमानपत्राच्या बातम्या मी बरं सांग दिल्लीवर पडतात आंदोलन बरं न्या कसं अण्णा झाल्या आंदोलन